नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. प्रिय दर्शकांनो, तुम्ही आयुष्यात कधी ना कधी ऐकलं असेलच, जेव्हा माणसाच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार असतं तेव्हा त्याचे संकेत त्याला आधीच मिळायला सुरुवात होतात आणि आज आपण याच संकेतांबद्दल बोलणार आहोत. दीपावलीनंतर मिथुन राशीच्या व्यक्तींना कोणते 5 संकेत दिसायला सुरुवात होणार आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच जणांच्या मनात नेहमी प्रश्न असतो, चांगले दिवस कसे ओळखावे? आज मी तुमच्याशी याच विषयावर तुमच्या कुंडलीच्या आधारे चर्चा करणार आहे. दीपावलीनंतर तुमचं आर्थिक नशीब जोरदार उजळणार आहे. जे पैसे अडकले आहेत, जे कामं फक्त पैशाअभावी थांबले आहेत ते पुन्हा गतीने सुरू होतील. बँक बॅलन्स हळूहळू घटत चालला होता, पण आता तो पुन्हा वाढताना तुम्हाला दिसेल. कुटुंबातील लोकांचं सहकार्य वाढेल, तुमच्या प्रयत्नांना ओळख मिळेल. आधी लोक तुमचं ऐकत नव्हते, पण दिवाळीनंतर पुन्हा तुमच्या वाणीचा प्रभाव वाढेल. लोक तुमचं म्हणणं ऐकू लागतील आणि तुमचा आदर करतील. दुसरा शुभ संकेत, जर तुमच्यावर कर्ज, लोन किंवा आर्थिक ताण आहे तर दिवाळीनंतर त्यातून बाहेर पडण्याचे नवे मार्ग सापडतील, ज्यामुळे मानसिक शांतता मिळेल आणि आर्थिक स्थैर्य निर्माण होईल. नवीन योजनांमधून पैसा स्थिर राहील आणि कर्ज कसं फेडायचं हा प्रश्नही सुटताना तुम्हाला दिसेल. तिसरा संकेत, नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ अतिशय लाभदायक आहे. बॉस किंवा सहकाऱ्यांशी तणाव असेल तर तो संपेल. तुमच्या कामाला ओळख मिळेल. ज्यांना प्रमोशन मिळवायचं होतं पण मिळालं नाही त्यांच्यासाठी दिवाळीनंतरचा काळ आशादायक असणार आहे. जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर ही योग्य वेळ आहे. दिवाळीपूर्वी तुमचं CV तयार ठेवा, कारण दिवाळीनंतर तुमच्याकडे नव्या संधी येऊ शकतात. चौथा मोठा शुभ संकेत, दिवाळीनंतर मानसिक ताण, तणाव, डिप्रेशन या सगळ्या गोष्टी हळूहळू निघून जातील. जी निराशा आणि नकारात्मकता विचार मागील काळात आले ते आता नष्ट होणार आहेत. तुमचं मन पुन्हा एकदा सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. पाचवा आणि सर्वात मोठा शुभ संकेत, मन आनंदी राहील, विचार सकारात्मक होतील आणि आरोग्याच्या बाबतीत मोठी सुधारणा दिसेल. ज्यांना आरोग्याशी संबंधित अडचणी आहेत त्यातूनही मुक्ती मिळेल, अनावश्यक खर्च थांबतील आणि मानसिक शांतता मिळेल, मनाची प्रसन्नता वाढेल. दिवाळीनंतर जेव्हा तुम्ही आरशासमोर उभे राहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की हा मी आधीसारखा नाही. तुमच्यातील आत्मविश्वास आणि तेज वाढलेलं असेल. हेच आहेत ते 5 मोठे शुभ संकेत जे मिथुन राशीच्या जातकांसाठी दिवाळीनंतर आयुष्यात नवा अध्याय सुरू करणार आहेत. या पाचांपैकी एक तरी संकेत तुमच्या आयुष्यात दिसला तर समजा शुभ काळाची सुरुवात आता झालेली आहे. आपल्या सर्वांना दिवाळीनंतरचा काळ आनंदाचा, समृद्धीचा आणि यशाने भरलेला जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.